हर्षवर्धन जाधव यांच्या एंट्रीमुळे संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत नवीन रंगत आली आहे. हर्षवर्धन जाधव यांनी मराठी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर गुढी उभारून त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करत पुन्हा एकदा अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत उतरणार आहेत. जाधव हे पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरल्यानं संभाजीनगरची निवडणूक अधिक रंगतदार होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन जाधव यांनी 2,83,798 मत घेतल्यानं चंद्रकांत खैरेंचा पराभवाचा सामना त्यांना करावा लागला होता. अशातच जाधव यांची पुन्हा एकदा एंट्री झाल्यानं मागची पुनरावृत्ती होते की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात बघायला मिळते. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार हे चंद्रकांत खैरे आहेत, तर महायुतीकडून ही जागा शिंदे गटाला देणार असल्याची देखील चर्चा बघायला मिळते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.